श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर महाशिवरात्री अगदी 2-4 दिवसांवरती आलेली आहे. महाशिवरात्रीला तुम्हीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत करणार असाल तर कोणते नियम पाळावेत, महाशिवरात्रीचे व्रत कसे करावेत, या व्रतामध्ये कोणत्या चुका करू नये, कोणती कामे करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीचे व्रत हे सगळ्या व्रतामध्ये शक्तिशाली मानलं जातं. पृथ्वी तलावरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकांचा एक दिवस. भगवान शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. शिवाच्या याच विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असे म्हटले जाते. तर यावर्षी महाशिवरात्री कधी आहे हे जाणून घेऊयात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाशिवरात्री ही महाकृष्ण चतुर्दशीलाच आहे. उदय तिथीनुसार महाशिवरात्री 8 मार्च 2024ला साजरी करण्यात येणार आहे. फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा केला जातो. यंदा ही तिथी 8 मार्चला रात्री 9:57 सुरू होणार असून ती दुसऱ्या दिवशी 9 मार्चला संध्याकाळी 6:17 असणार आहे. तर या दिवशी स्त्रिया उपवासाचे व्रत करतात, तसेच भगवान शिवाची प्रार्थना आराधना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता करतात. या दिवशी महादेवाची भक्तिभावाने उपासना केली असता जीवनातील अडचणी, दुःख, पाप, आर्थिक समस्या दूर होते. असुरांनी, देवी देवतांनी, ऋषीमुनींनी प्राचीन काळापासून महादेवाची तपश्चर्या करून वरदान प्राप्त केले आहे. सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम सांगण्यात आलेले आहेत, ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते. महाशिवरात्रीला उशिरापर्यंत सकाळी झोपू नये, लवकर उठावे, तसेच अंघोळ केल्याशिवाय काहीच खाऊ नये. जर तुम्ही महाशिवरात्रीला उपवास धरला असेल तर लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे, भगवान शिवशंकरांची पूजा करावी. उपवास केला असेल तर दूध, चहा, कॉफी, फळे यांचे सेवन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे घालू नये, पांढरे वस्त्र घालावे. शिवलिंगावर कधीही तुळशीपत्र किंवा पॅकेटमधील दूध अर्पण करू नये. नेहमी शिवलिंगावर थंड दूध अर्पण करावे. शिवलिंगाला कधीही कुंकाचा टिळा लावू नये. तुटलेले बेलपत्र शिवलिंगावरती कधीही अर्पण करू नये. महाशिवरात्रीचे हे व्रत कुमारिका पण करू शकतात. शिवशंकरांचे हे व्रत केल्याने कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होऊन त्यांना शिवशंकराच्या कृपेने मनासारखा वर प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे.
एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान याचे सेवन करू नये. म्हणजेच पहिल्या महाशिवरात्रीच्या आदल्या दिवसापासूनच तुम्ही हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्ही जे तामसिक अन्न आहे ते खायचे नाही. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धुतरा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीचे पाने, मंदारची फुले हे सर्व पूजेचे साहित्य तुम्ही अगोदरच जमा करून ठेवावे आणि माता पार्वतीसाठी सौंदर्याचे सामानसुद्धा जमा करून ठेवावे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध या सर्वांची अगोदरच तुम्ही जुळवाजुळव करून ठेवावी. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नये, फळे खावी, दूध प्यावे, चहा पिला तरी सुद्धा चालेल. खिचडी तुम्हाला जर जास्तच भूक सहन होत नसेल तर तुम्ही खिचडी, साबुदाणा खिचडी वगैरे खाल्ली तरी चालेल. तर या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. तर महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात शक्यतो झोपणे टाळावे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाला प्रदक्षिणा घालत असाल तेव्हा ती नेहमी अर्धी प्रदक्षिणा घालावी. शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालत नाहीत. शिवपूजेत हळद, सिंदूर, नारळ, कुंकू, शंख, तुळशीची पाने, केवड्याची फुले शिवपिंडीवरती वाहू नयेत, ते वर्ज्य मानले आहेत. महाशिवरात्रीला व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमाचे पालन करावे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्य फळ मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्री व्रताचे पारण निशिताकालच्या शुभ मुहूर्तावर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. तुटलेले दोन पान असलेले बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करू नये. शिवलिंगावर हळूहळू पाणी टाकावे, जलद गतीने पाणी अर्पण होणार नाही याची काळजी घ्यावी. महाशिवरात्रीची पूजा करताना मुखाने सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तसेच तुम्ही भोलेनाथाची पूजा करत असताना या चुका चुकूनही करू नका. भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नये. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध हे बाधित होतं, ज्यामुळे ते तांब्याच्या भांड्यातून अर्पण केलेले दूध देवाला अर्पण करण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे किंवा तांब्या असतो आपल्याकडे तो वापरू नका. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. तसेच भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी तुम्ही चंदनाचा वापर करू शकता. महाशिवरात्रीचा उपवास तुमचे शरीर जसे तुम्हाला साथ देईल, म्हणजेच तुम्ही पूर्ण कठोर किंवा निर्जल व्रतसुद्धा करू शकता. तर काही लोक महाशिवरात्रीचा उपवास हा सात्विक पद्धतीने करतात, ज्यामध्ये तुम्ही उपवासाच्या कालावधीमध्ये फळे, दूध किंवा हलके सात्विक अन्नपदार्थ खाऊ शकता. महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी धान्य, कडधान्य, मसालेदार पदार्थ आहेत ते खाऊ नये. त्याऐवजी तुम्ही फळे, दूध, काजू, बदाम याचे सेवन करू शकता.
उपवासाच्या पदार्थामध्ये मीठ घालू नये, तर त्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ टाकू शकता. महाशिवरात्रीचा उपवास करताना तामसिक पदार्थ जसे की कांदा, लसूण या काही मसालेदार पदार्थ खाणेसुद्धा या दिवशी टाळावे. तुमच्याकडून शक्य नसल्यास कठोर की आणि निर्जल उपवास तुमच्याकडून जर होत नसेल तर तुम्ही पाणी किंवा फळाचे रससुद्धा पिऊ शकतात. पण शक्यतो महाशिवरात्रीचा उपवास हा निर्जळ करतात, निर्जली करतात. जसं तुमचं शरीर तुम्हाला साथ देतं तर त्याप्रमाणे तुम्ही हा उपवास करू शकता. महाशिवरात्रीमध्ये 4 प्रहर पूजा केली जाते, तर या पूजेला विशेष महत्त्व आहे. या 4 प्रहर पूजेलाच यामपूजा असं सुद्धा म्हटलं जातं. 4 प्रहर पूजा चालू असताना तुम्ही मुखामध्ये सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. जर शिवमंदिरात जाऊन तुम्हाला पूजा करता येत नसेल तर तुम्ही घरातील पूर्व दिशेला शांत अवस्थेत बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. मासिक पाळी सुरू असलेल्या महिलांनी, स्त्रियांनी त्यांच्या शारीरिक स्थितीमुळे उपवास सोडू शकता किंवा जर त्यांना त्रास होत असेल तर त्यांनी उपवास करावा, पण पूजा त्यांनी दुसऱ्यांकडून करू घेऊ शकता. तसेच गरोदर किंवा स्तनपान देणाऱ्या महिलांना साधारणपणे उपवासापासून सूट देण्यात आलेली आहे, तर त्यामुळे या महिलांनी शक्यतो या दिवशी उपवास करू नये, कारण ते त्यांच्या आरोग्यासाठी तसेच त्यांच्या बाळाच्या आरोग्यासाठी सुद्धा योग्य नाही. महाशिवरात्रीच्या उपवासाचा सर्वात महत्त्वाचा पैलू म्हणजे भगवान शिवाप्रती प्रामाणिकपणा आणि भक्ती आहे. उपवासाच्या विशिष्ट नियमांचे पालन करावे. कोणतीही उपवासाची पथ्ये घेण्यापूर्वी आरोग्य महत्त्वाचे आहे. जर तुमचे शरीर साथ देत असेल तर तुम्ही हा उपवास निर्जल करू शकता, अन्यथा तुम्ही हा उपवास इतरही उपवासाचे पदार्थ असतात ते खाऊन केला तरीसुद्धा चालतो. महाशिवरात्रीला रात्री शंकराचे भजन करून आरती करावी. दिवसभर उपवास धरला असेल तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून ब्राह्मणांना भोजन देऊन मगच सोडावा.
तर मंडळी, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्हीसुद्धा यावर्षी महाशिवरात्रीचे व्रत करणार असाल तर हे नियम पाळूनच तुम्ही या व्रताचे पालन करावे, हा उपवास करावा, तरच तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ प्राप्त होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि असे छान छान सणांशी रिलेटेड सणांची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.